छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथून जवळच असलेल्या डोंगर परिसरातील झाडांची शिशिराच्या पानगळतीनं संपूर्ण झाडांची पानगळ होऊन सर्वत्र झाड रान झालं असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं जंगलातील वृक्षवल्ली बोडखी झाली असल्याचं सर्वत्र पाहायला मिळत आहे.
घाटनांद्रा हा परिसर चोहोबाजूंनी डोंगर दऱ्यांनी वेढलेला असल्यामुळे या परिसरात मोठमोठे डोंगर आणि उंच उंच टेकड्या, घनदाट अरण्य बघावयास मिळत असते. तर सध्या वसंत ऋतू सुरू असल्याने निसर्ग चक्राच्या योग्यरित्या सुरू असलेल्या निसर्ग बदलाच्या दिशेने सध्या सर्व झाडांची पानगळ होऊन जंगल टेकड्यांचे उजाड रानात रूपांतर झाले आहे. वन्य पशु पक्ष्यांची अन्न पाणी मिळवण्यासाठी भटकंती सुरू झाली असून या जंगलात ससे, हरिण, कोल्हे, लांडगे, बिबट्या, तरस, वाघ आदी हिंस्र पशूंचे वास्तव्य आहे. यावर्षी मार्च महिन्याच्या सुरुवातीपासूनच वातावरण तापण्यास सुरुवात झाली असून एप्रिल आणि मे हे दोन महिने कडक आणि ऊन तापणार असल्याचे हवामान विभागाने सांगितले आहे. एरवी पावसाळ्यात आपल्या सौंदर्याने पर्यटक आणि भाविकांना भुरळ घालणारी या परिसरातील वनराई पानगळतीमुळे उजाड बोडखी दिसू लागली आहे. गुढीपाडव्यापासून या डोंगरातील झाडांना नवीन पालवी फुटणार आहे. ही चैत्र पालवी बहरली की पुन्हा परिसर आपल्या निसर्ग सौंदर्याने पर्यटकांना साद घालणार आहे. तुर्तास काही दिवस निसर्गप्रेमींना हा निसर्ग हिरवागार होण्याची वाट बघावी लागणार हे मात्र नक्की. प्रतिनिधी Ram Joshi, N T V news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.